नमस्कार, B L W news network मध्ये सर्वांचं स्वागत. आपण शिक्षणाला म्हणजे ज्ञानाला तिसरा डोळा असं म्हणतो, पण ज्ञान कसं असावं या संदर्भात थोर तत्ववेत्ते, विचारवंत, आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते स्वामी विवेकानंद असं म्हणतात की ज्ञानाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यामध्ये विवेकवाद आणि बुद्धिप्रामाण्यवाद जर रुजला तर निश्चितच त्या तो विद्यार्थी जगाच्या कुठल्याही स्पर्धेमध्ये हा पूर्णतः सक्सेस होऊ शकतो, त्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. हा शिक्षणाचा उद्देश आहे. पुढे महात्मा फुले यांनी सुद्धा शिक्षणावर अतिशय महत्वाचं भाष्य केल्याचं आपल्याला दिसतं. महात्मा फुलेचा एक जो अखंड आहे तो अखंड निश्चितच शिक्षणाचं सर्वोच्च तत्वज्ञान सांगणारा आणि शिक्षणाचं महत्व स्पष्ट करत असतानाच माणसाचा तिसरा डोळा शिक्षण म्हणजेच विद्या आहे हे सिद्ध करतो. काय म्हणतायत ते आपल्या अखंडामध्ये? ते असं म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. त्याला आपण फोडलं पाहिजे, कारण याच्यामध्ये शिक्षणाच्या पायऱ्या महात्मा फुल्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणजे विद्याच तुमच्याजवळ नसेल तर कशा पद्धतीनं विद्या हेच जीवन, अविद्या हेच मरण सिद्ध होतं हे स्पष्ट करण्याचं काम आपल्या या अखंडामधनं महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. की तुमच्याजवळ विद्याच नसेल तर विद्येविना खऱ्या अर्थाने पहिला धक्का बसतो तो म्हणजे मती जाते, माणसाची बुद्धी काम करत नाही. आणि ज्या माणसाची बुद्धी काम करत नाही त्या माणसाची नीतिमत्ता ढासळलेली असते, त्या माणसाची नीती जात असते. आणि म्हणून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. आणि ज्याच्याजवळ नीती नाही, नीतिमत्ता नाही, तो गतीने, गती म्हणजे कार्य, काय करू शकत नाही, केला तर तो चुकीचं काम करेल, तो समाजमान्य काम करणार नाही, बेकायदेशीर काम करेल, अत्यंत वाईट मार्गाने खऱ्या अर्थाने काम करण्याची पद्धत तो सुरू करेल. म्हणून त्याच्याजवळ नीतिमत्ता असली पाहिजे. आता जसं आपण नीती आयोग जे स्थापन झालं त्याला सुद्धा नीती हा शब्द वापरला, तो खरं तर महात्मा फुलेंच्या या अखंडातला उचललेला तो शब्द आहे. म्हणून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. आपण कामच करत नसू तर पैसा कुठला राहणार आहे? आपली अर्थव्यवस्था बळकट कशी होणार? देशाच्या अर्थव्यवस्थेसोबतच आपली स्वतःची अर्थव्यवस्था कशी सुधारणार हे त्यांनी सांगता सांगत असताना असं म्हटलेलं आहे की मग गती गेलेली आहे, मग वित्त गेलेलं आहे, आणि जेव्हा वित्त जातं त्या वित्तामुळे शूद्र खचले.
म्हणजे त्या काळामध्ये शूद्र हा जो शब्द वापरला गेलेला आहे तो म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि सगळ्यात मोठा नव्वद टक्के जो घटक होता तो शूद्र होता. आणि ते खचण्याचं कारण मग त्यांनी पुन्हा उलट जर गेलो आपण तर त्याच्या शेवटी ते उत्तर असं देतात की वित्ताविना शूद्र खचले, एवढे जे काही अनर्थ झाले ते एका अविद्येमुळे झाले, त्यांच्या त्या निरक्षरतेमुळे झाले, त्यांच्या जवळ नसलेल्या शिक्षणामुळे झाले, कारण ते शिक्षणापासून वंचित राहिले, दूर राहिले, म्हणून हे सगळे अनर्थ झालेले आहेत. म्हणून निश्चितच समाज मनाला आमचं असं सांगणं आहे की आपण नोकरीसाठी शिकावं असं नाही, भाकरी मिळवण्यासाठीच शिकावं असं नाही, तर आपला पाल्य हा खऱ्या अर्थाने विद्या घेऊन त्याच्याजवळ बुद्धी येईल आणि ज्या विद्यार्थ्याजवळ बुद्धी असेल, बुद्धी आहे म्हणजेच त्या विद्यार्थ्याच्या नीतिमत्तेत वाढ झालेली असेल. जो विद्यार्थी नीतिवान असतो, नीतिमान असतो, तो विद्यार्थी चारित्र्य संपन्न होतो आणि तोच विद्यार्थी पुढे खऱ्या अर्थाने गतीने काम करतो, त्याला आपण अभ्यास म्हणूया. गतीने काम करतो, आपल्या ध्येयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि जो गतीने काम करतो त्याला निश्चित ध्येय प्राप्ती होते आणि ध्येय प्राप्तीतून त्याला वित्त प्राप्ती होते. वित्त प्राप्तीतून आपल्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजा पूर्ण करतानाच बाकीच्या सुद्धा मानवी जीवनातल्या गरजा तो अत्यंत आनंदाने पूर्ण करू शकतो आणि मग त्यातूनच खऱ्या अर्थाने त्याला माणूस म्हणून मानवता आणि माणुसकी ह्या दोन्ही गोष्टी आत्मसात होतात आणि तो एक सर्वांग सुंदर जीवन जगू शकतो. हे इथून तिथून जे काही सगळं आलेलं आहे ते इथंच येतं, ते म्हणजे अविद्या हा सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्या अविद्येला मारण्याचं काम विद्येच्या माध्यमातून करणं, शिक्षणाच्या माध्यमातून करणं नितांत गरजेचं आहे. म्हणून अत्यंत गुणवत्तापूर्ण व्यवसायाधिष्ठित स्किल बेसवर आपण शिक्षण आपल्या पाल्याला दिलं पाहिजे आणि देत असताना त्याला सांगितलं पाहिजे की तुला नोकरीसाठी शिक्षण दिलं जात नाहीये किंवा भाकरी मिळवण्यासाठी शिक्षण दिलं जात नाहीये, तर तू भविष्यामध्ये राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये आणि माणूस म्हणून जगण्याच्या एकंदरीत व्यवस्थेमध्ये तू एक चांगला सज्जन माणूस व्हावा यासाठी तुला विद्या आत्मसात करणं गरजेचं आहे, यासाठी तुला शिक्षण घेणं आवश्यक आहे. हे पोरांच्या डोक्यामध्ये जर आजपासून आपण बिंबवलं तर भविष्यात जास्त शिकून नोकरी लागली नाही म्हणून नैराश्यात जाऊन चुकीची पावलं उचलणारी जी काही आपण टोळी तयार करतो आहोत, चुकीच्या मार्गानं वित्त कमवण्याची जी काही आपण टोळी तयार करतो आहोत, ती टोळी तयार होणार नाही आणि आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या सोबत राष्ट्र सक्षम होईल, बलशाली होईल आणि एक चारित्र्य संपन्न स्किल बेस अशी एक पिढी आपण निर्माण करू शकू, ज्यातून बलशाली भारत हो हा जो काही आपला गीतातला संदर्भ आहे तो पूर्णत्वाला जाऊ शकतो आणि आपला देश खऱ्या अर्थाने जगाच्या विचारपीठावर महासत्ता होऊ शकतो. म्हणून शिक्षण हा मानवी जीवनाचा तिसरा डोळा आहे, तो सर्वांना असावा, सर्वांसोबत असावा, अशा पद्धतीचं तत्वज्ञान या अखंडाच्या माध्यमातून शिक्षणाबद्दलचं महात्मा ज्योतिबा फुले यांनी व्यक्त केलेलं.